नमस्कार. मधल्या काळामध्ये लातूरमध्ये झालेलं एक भाषण खूप गाजलं होतं आणि त्या भाषणात वाक्य फार फेमस होतं. लातूरची बोलण्याची स्टाईल वेगळी आहे. मी लातूरकर असल्यामुळं मला ती चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. ऐ का करू लाव कुटाव असं म्हणलं की समजावं हे लातूरचं आहे म्हणून. म्हणजे लातूरच्या माणसाला कुठल्या हो विचारलं की ते सांगते लातूरचा हो म्हणून. तर तशा स्वरूपाच्या लातूरच्या टिपिकल म्हणजे अगदी सीमावर्ती भागातल्या भाषेत झालेलं ते भाषण होतं. आणि त्यात ते अभय साळुंके नावाचे आमचे एक मित्र आहेत, ज्यांनी शिवसेना, मनसे, मनसेनंतर परत सेना, सेनेतून काँग्रेस असा प्रवास करत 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 काँग्रेसमध्ये आल्यावर ते केलेलं भाषण होतं. आणि त्यातलं वाक्य होतं, ही लातूर आहे पिल्लो, इथं जमना अहा, ते ते वाक्य होतं. ते जरा ऐकून घ्या.
अभी तो जल गए मेरे भाई, बहुत रोना है, उसके लिए उजनी का पानी लाना है. ही लातूर आहे पिल्लू.
ऐकलं का? हां. आता मी याचं शीर्षक तुम्हाला कळलं असेल, हे काँग्रेस आहे पिल्लो का म्हणतोय ते. म्हणजे एखादी गोष्ट आपल्या भागात जमणार नसेल तर लातूरला असं म्हणतात, लातूर आहे पिल्लो इथं जमना म्हणतात. लातूरचा माणूस माझ्या रेणापूरचा असेल तर रेणापूर आहे पिल्लो, इथलं असलं जमना असं म्हणतात ते. तसं हे काँग्रेस आहे पिल्लो, इथं जमना असं सांगावं लागणार आहे. आणि ती सांगण्याची वेळ कोणासाठी आली आहे ते तुम्हाला हे सगळं बघितलं की कळेल. आता पिल्लू हा शब्द मी का निवडला असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. पिल्लू हा शब्द निवडायचं कारण आहे की हा पिल्लू शब्द, एक्झॅक्ट पिल्लू हा शब्द वापरलाय काँग्रेसचे अध्यक्ष Nana Patole यांनी. कोणत्या विषयात आहे, काय आहे, जरा बघून घ्या.
त्यांची सोळा टक्के आरक्षणाची मागणी मराठा समाजाची होती. त्या सोळा टक्क्याच्या आरक्षणामधून त्यांना आम्हाला वेगळं आरक्षण पाहिजे असं ते मराठा समाजाचं मागणी आहे. त्यामध्ये हा पिल्लू जो आहे, हा पिल्लू हा पिल्लू जो आहे, हा पिल्लू हा पिल्लू जो आहे, हा पिल्लू न्याय देण्यासाठी नाही, भांडण लावण्यासाठी आहे.
बघितलं, नाना पटोलेंना मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मुद्द्यावर भूमिका स्पष्ट करायला सांगितल्यावर उत्तर काय असलं पाहिजे? ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देणं आम्हाला मान्य आहे किंवा ओबीसीतून मराठा आरक्षण देणं मान्य नाही किंवा ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी भूमिका घ्यावी. आता अशी घेता येणार नाही यासाठी की एस ई बी सीद्वारे स्वतंत्र दहा टक्के आरक्षण मराठा समाजासाठी देण्याचा पुन्हा एकदा कायदा विधानसभेत झालाय.
म्हणजे दहा टक्क्याचं आरक्षण मिळालंय. ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाली आहे त्यांना ओबीसी मधून कुणबी समाजाचं आरक्षण मिळालंय. याआधी मराठा समाजाने ईडब्ल्यू एस मधून आरक्षणाचा लाभ जास्तीत जास्त घेतला आहे. बरे चंद्रकांत पाटलांनी सांगितलंय, त्यामुळं ओबीसीचा कोटा कायम ठेवा आणि मराठ्यांना द्या असं पण म्हणता येत नाही, कारण ती प्रोसेस चालू आहे. आता ईडब्ल्यू एस गेला असेल तरी कुणबीची मिळालेली प्रमाणपत्र आणि एसईबीसीचं आरक्षण, स्पेशल इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास, त्याचं मिळणारच आहे. म्हणजे दहा टक्के हे आणि कुणबीची जी काही वेगळी मिळणार आहेत ते पर्सेंटेज मराठा समाजाला आरक्षणाचं मिळणार आहे. त्यामुळे इथं नाना पटोलेंना भूमिका घेता येत नाही. ओबीसीतून द्या असं म्हणायचं नाही, ओबीसीतून देऊ नका म्हणून मराठा समाजाला नाराज करायचं नाही. आणि मुळात म्हणजे जी मागणी मान्य होणार नाही किंवा जी टेक्निकली प्रॅक्टिकली लिगली शक्य नाही अशा मागणीचा आग्रह धरून पुन्हा अडचणीत कशाला या. त्यामुळे नाना पटोलेंनी हे पिल्लू असल्याचं सांगितलं. म्हणजे भूमिका घ्यायची नाही, काहीतरी भलतंच बोलायचं, आपले वेगळेच विषय समोर आणायचे, हे नाना पटोलेंचं सूत्र, हे काँग्रेसी सूत्र आहे बघा, लक्षात ठेवा. कोणताही मुद्दा सोडवता येत नसेल तर तो भिजत गोंगड्यासारखा पडू द्या, हेच नाना पटोले करतात. बरं, नाना पटोलेंच्या पक्षाचे जे एक नेते आहेत, जे सध्याचे विरोधी पक्ष नेते आहेत वडेट्टीवार, या वडेट्टीवारांची ओबीसी आरक्षणातला धक्का लागू देऊ नका, ओबीसीतून देऊ नका अशी भूमिका आहे. मग नाना भाऊ वडेट्टीवार विरोधी पक्ष नेते आहेत की पक्षविरोधी नेते आहेत, कळलं पाहिजे ना? नाही कळणार. म्हणून म्हणलं मी, मराठा आरक्षण करत्या आंदोलन करत्यानो, ज्या काँग्रेसला भलं व्हावं, ज्या राष्ट्रवादीचं भलं व्हावं म्हणून तुम्ही लढत आहात, त्या पक्षाची तुमच्या विषयीची भूमिका काय आहे नीट समजून घ्या. शरद पवारांनी अक्षरशः झिडकारून लावलंय आंदोलनकर्त्याला, असं असं करून गाडी गाडी पुढे चालायला लावली. बघा एकदा व्हिडिओ
तुमची आमची मागणी आहे साहेब. पाठिंबा आहे साहेब, पाठिंबा आहे साहेब, पाठिंबा आहे साहेब. तुम्ही पाठिंबाच आहे म्हणता इतके दिवस झालं, पण तुम्ही भूमिका स्पष्ट करत नाही.
बघितला? पवारांची ही स्थिती आहे. म्हणजे राष्ट्रवादीच्या एका खासदारानंही असंच मराठा आरक्षणाच्या आंदोलकांना हाकलून दिलं होतं, बीडचे बजरंग सोनवणे, त्यांचाही व्हिडिओ व्हायरल झालेला होता. तो बघायचा आहे का? बघून घ्या.
हा, दोन मिनिट दोन मिनिटं बोलायचं. आपलं मराठा समाजाविषयी तुम्ही काय समज आहे?
ते जरा तो एक बंद करा.
बघितला ना, हे असं असतं. राष्ट्रवादी सुद्धा काँग्रेस आहे आणि काँग्रेस तर काँग्रेसच आहे. म्हणून ही काँग्रेस आहे पिल्लू, जमू देत नसतीये. हा, जमू देत नसतीये. ते तुम्हाला फक्त भडकवणार, तुम्हाला मिळणार नाही ते मागायला लावणार, देत नाही म्हणून एखाद्या राजकीय पक्षाच्या विषयात भडकवणार, तुम्हाला तुमच्याच माणसांच्या अंगावर घातलं जातंय. विसरताय आतापर्यंत तुम्ही केलेल्या घाणेरड्या टीका म्हणजे लातूर समोर, लातूरमध्ये एका शौचालयाच्या समोर निलेश राणे, नितेश राणे यांच्या पुतळ्याचं दहन करणं हे मराठा आंदोलकांनी मराठा समाजाच्या अंगावर जाणं आहे. आपल्याच माणसाच्या अंगावर घातलं जात आहे. प्रवीण दरेकर मराठाच आहेत, प्रसाद लाड मराठाच आहेत. मराठा मराठ्यांच्या विरोधात झुंजवायचा आणि राजकीय लाभ पदरात पाडून घ्यायचा हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि काँग्रेसचं धोरण आहे. आणि याला जरांगेंची भूमिका समर्थन करणार असेल तर जरांगेंनी सुद्धा ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आपल्यात आपल्याला झुंजवून देऊन मरण मारण्याचा आणि मरण्याचा हा प्रकार ओळखला पाहिजे. हे काँग्रेस आहे पिल्लू, हे ओळखलं पाहिजे. नमस्कार.